आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या युतीकडून आज जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यात चर्चा सुरू आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही या दोन्ही पक्षांशी पडद्यामागून चर्चा सुरू आहे. मात्र या दोन्ही पक्षांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फार कमी जागा देऊ केल्यात. त्यामुळे आता मुंबईत शरद पवार गटाला स्वबळावर लढण्याची वेळ येऊ शकते. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची आघाडीची घोषणा आज होण्याची शक्यता असून काँग्रेसकडून वंचित बहुजन आघाडीला बासष्ट जागांचा प्रस्ताव देण्यात आलाय, तर काँग्रेस मुंबईत तब्बल एकशे छप्पन्न जागा लढण्याच्या तयारीत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला केवळ नऊ जागा सोडण्याची तयारी काँग्रेसनं दाखवली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर असून त्यांनी नेहमीप्रमाणे पहाटे पाच वाजता आपल्या कामकाजाला सुरुवात केली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी बारामती बस स्थानकाची पाहणी केली. बस स्थानकावर प्रवाशांना उपलब्ध असलेल्या सुविधा योग्यरित्या मिळत आहेत की नाही याची त्यांनी सविस्तर माहिती घेतली. तसेच बस स्थानक परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी कोणत्या नवीन उपाययोजना करण्यात येतील यासंदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी तिथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या चहाच्या दुकानाची माहिती घेत असताना संबंधित व्यावसायिकानं कडाक्याच्या थंडीत चहा घेण्याचा आग्रह केला. या आग्रहाला मान देत अजित पवारांनी चहाचा आस्वाद घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी पूर्वी घेण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगाला दिले होते. त्यानुसार आता जिल्हा परिषद निवडणुकासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. महापालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. समोर आलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद निवडणूक दोन टप्प्यात पार पडणार असल्याचं निश्चित मानलं जातंय. पहिल्या टप्प्यात बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुका अवघ्या एकवीस दिवसात घेतल्या जातील अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळं जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होऊन आठ जानेवारीपूर्वी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आपल्या खात्यात तीन हजार रुपये मिळणार की साडेचार हजार रुपये याची उत्सुकता राज्यातील लाडक्या बहिणींना लागली आहे. कारण नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचा लाभ अद्याप त्यांना मिळालेला नाही. त्यात जानेवारी सुरू होण्यास फक्त तीन दिवस शिल्लक आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणींच्या खात्यात साडेचार येतील असं बोललं जातंय. ही सगळी उत्सुकता लाडक्या बहिणींमध्ये असतानाच मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करत महत्त्वाचे आवाहन केले. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना खास आवाहन केले. त्यांनी लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचं आवाहन केले. आतापर्यंत राज्यातील चाळीस लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्यात. त्या सर्व लाडक्या बहिणींचा मासिक लाभ आता बंद होणार आहे.
उत्तर भारतात शीतलहर सुरू असल्यानं महाराष्ट्रातही थंडीचा कडाका वाढलाय. विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी गारठा वाढत आहे. पुढील दोन दिवस वाऱ्याच्या दिशेत बदल होण्याची शक्यता असून याचा थेट परिणाम तापमानावर होऊ शकतो. आज राज्यात बहुतांश भागात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. थंडीचा जोर राज्याच्या अनेक भागात कायम राहणार आहे. उत्तर आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये किमान तापमान दहा अंश सेल्सिअसच्या खाली घसरले. नाशिक आणि पुण्यात काल नऊ अंशाची नोंद झाली. मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी दहा ते बारा अंश तापमान नोंद करण्यात आली. उर्वरित महाराष्ट्रातही तापमानात पहाटे आणि संध्याकाळी मोठी घट होतीये. बिहारमध्ये मध्यरात्री मालगाडीचा भीषण अपघात झालाय. जमुईमध्ये रात्री बारा वाजता ट्रेनचे सतरा डबे घसरले. यामधील तीन डबे नदीमध्ये पडल्याची माहिती समोर आली आहे. बारा डबे एकमेकांवर आदळले. या दुर्घटनेची माहिती मिळताच रेल्वेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. या अपघातामुळे रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार बधुआ नदीच्या पुलावर ही दुर्घटना घडली आहे. मालगाडी जसडीहून झाझाकडे निघाली होती. या अपघातानंतर या मार्गावरून जाणाऱ्या रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. या अपघातात मालगाडीचे तीन डबे बधुआ नदीत पडलेत. जसडीहून वरच्या ट्रॅकवर येणाऱ्या सिमेंटने भरलेल्या मालगाडीला हा अपघात झालाय. अरवली पर्वतरांगाच्या वादात आता सर्वोच्च न्यायालयाने एंट्री घेतली आहे. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची स्वतःहून दखल घेत हे प्रकरण तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे सोपवलंय. मुख्य न्यायाधीश सूर्यकांत, न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांचे खंडपीठ सोमवारी या प्रकरणाची सुनावणी करणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने अरवली पर्वतरांगांमध्ये नवीन खाण भाडेपट्टे देण्यावर बंदी घातली आहे. खाण व्यवस्थापन योजना विकसित होईपर्यंत ही बंदी कायम राहील. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या शिफारसीनुसार सर्वोच्च न्यायालयाने जगातील सर्वात जुन्या सातशे किलोमीटर लांबीच्या अरवली पर्वतरांगांच्या पुनर्व्याख्या केली आहे. त्यात म्हटलंय की केवळ शंभर मीटर किंवा त्याहून अधिक उंची असलेल्या टेकड्या अरवली पर्वतरांग मानल्या जातील. उर्वरित टेकड्या वगळल्या जातील. जरी केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की नवीन व्याख्येमुळे या पर्वतरांगांना कोणताही धोका निर्माण होणार नाही, तरीही या नवीन व्याख्येला मात्र विरोधच सुरू आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पुन्हा एकदा युक्रेनला गंभीर इशारा दिलाय. रशियाला वाटते की युक्रेनला शांततेच्या मार्गानं संघर्ष संपवण्यात फारसा रस नाही. तसेच जर चर्चा अयशस्वी झाली तर रशिया त्यांचे विशेष सैन्य कारवाईचे ध्येय पूर्ण करण्यासाठी बळाचा वापर करेल, असं पुतीन यांनी म्हटलंय. युक्रेन विरुद्ध रशियन लष्करी कारवाई तीव्र करण्यात आलेली असताना पुतीन यांचं हे विधान आले, ज्यात सत्तावीस डिसेंबर रोजी कीववर मोठ्या प्रमाणात ड्रोन आणि मिसाईल हल्ले करण्यात आलेत. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोल्दामीर जेलेन्स्की आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात होणाऱ्या महत्त्वाच्या भेटीपूर्वी हे हल्ले करण्यात आले होते.
अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप दोन हजार सव्वीससाठी बी सी सी आयनं भारतीय संघाची घोषणा केली आहे. त्याचबरोबर दक्षिण आफ्रिकेविरोधात खेळण्यात येणाऱ्या मालिकेसाठी अंडर नाईन्टीन टीमची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी कर्णधारपद वैभव सूर्यवंशीकडे देण्यात आलंय. अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपसाठी संघाचं नेतृत्व आयुष म्हात्रेकडे सोपवण्यात आले, परंतु आयुष दुखापतग्रस्त असल्यानं मालिकेसाठी खेळताना दिसणार नाही. ज्युनियर क्रिकेट सिलेक्शन कमिटीनं I C C Men's Under Nineteen Cricket World Cup दोन हजार सव्वीस आणि दक्षिण आफ्रिकेच्या विरोधात तीन सामन्यांची वन डे सिरीजसाठी खेळाडूंची निवड केली आहे. झिम्बाब्वे आणि नामिबियामध्ये पंधरा जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत विश्वचषकाची स्पर्धा होणार आहे. धुरंधर स्टार अक्षय खन्ना सध्या दृश्यम तीनमुळे चांगला चर्चेत आलाय. अक्षय खन्नानं दृश्यम तीन मधून एक्झिट घेतल्यामुळं चित्रपटाचे निर्माते त्याच्यावर चांगलेच भडकलेत. त्याच्या अव्यावसायिक वर्तनाबद्दल निर्मात्यांनी तक्रार दाखल केली आहे. अक्षय खन्नाचं दृश्यम तीन सोडण्यामागचं खरं कारण आता समोर आलंय. निर्मात्यांनी अक्षय खन्नाबद्दल स्पष्ट मत दिले. दृश्यम तीनचे निर्माते कुमार मंगत पाठक यांनी अक्षय खन्नानं असं अचानक चित्रपटामधून एक्झिट घेतल्यामुळं माझं नुकसान झालंय. मी त्याच्याविरुद्ध याचिका दाखल करून त्याला लीगल नोटीसही पाठवली आहे, मात्र त्याने अद्याप उत्तर दिलेलं नाही, असं पाठक यांनी म्हटलंय.